पुरी भाजी म्हटलं की अनेकांना टेन्शन येतं, पुऱ्या छान होतील की मऊ लुसलुशीत आणि एकदम टम्म फुगलेल्या राहतील का? त्याचबरोबर बटाट्याची भाजी त्यासोबत खाल्ली जाते, ती कशी बनवायची किंवा ती पण छान होईल का, हा जर प्रश्न जर तुमच्या मनात येत असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. खूपच मस्त आणि एकदम मस्त टम्म फुगलेले ह्या मऊ लुसलुशीत तर वरून एकदम क्रिस्पी ह्या पुऱ्या तयार होतात. थंड झाल्यावर देखील अशाच त्या खुसखुशीत राहतात आणि आतमध्ये एकदम मऊ सॉफ्ट असतात. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची. नक्की या सोप्या पद्धतीने देखील तुम्हीसुद्धा या पुऱ्या आणि ही भाजी नक्की बनवून बघा. भाजीसुद्धा अप्रतिम आहे, करायला अगदी सोपी आहे. कोणतंही वाटण न करता किंवा न बनवता आपण ही भाजी बनवतोय. भन्नाट चवीची भाजी तयार होते. फक्त बटाट्यापासून ही भाजी बनवली जाते आणि खूपच मस्त हिची चव असते. जास्त मसाले वगैरे घालायची सुद्धा आवश्यकता नसते. खूप सोप्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग आपण लगेच या सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक अर्धा डब्बा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मैद्याची न बनवता पुरी आपण गव्हाच्या पिठाची बनवतोय, त्यामुळे खूपच पौष्टिक होणार आहे. त्यानंतर अर्धा डबा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आपण जे चपातीसाठी वापरतो ते. त्यानंतर एक चमचा इथे बारीक रवा टाकून घेतला आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलं. अर्धा चमचा यामध्ये ओवा टाकून घ्यायचा, त्यामुळे पुरी खूपच छान अशी चवीची लागते. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीसारखं पीठ मळायचं नाही, तर थोडंसं चपातीपेक्षा घट्टसर ठेवायचं आहे. चला तर मग थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊयात. खूप सोपी पद्धत आहे पुऱ्या बनवण्याची. या पद्धतीने जर पुऱ्या बनवल्या तर खरंच खूपच छान ह्या पुऱ्या तयार होतील. नक्की बनवून बघा. कोणी पाहुणे वगैरे जर आले तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने पुरी भाजी बनवू शकता. चला तर मग आपण आता पीठ मळून ठेवलं इथे, आता तोपर्यंत भाजी बनवून घेऊयात. उकडलेले बटाटे घेतलेले आहे, मीडियम साईजचा एक कांदा, एक टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आलं लसूण पेस्ट मी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर कढाई ठेवून घेतली गॅसवरती, यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घेतलं, जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे अर्धा अर्धा चमचा. त्यानंतर आलं लसूण पेस्ट देखील टाकून घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट ही मी घरीच बनवलेली आहे मिक्सरमध्ये आलं आणि लसूण टाकून. त्यानंतर लसूण थोडासा आलं आणि लसूण थोडासा ब्राउनिश झाला की, म्हणजे थोडासा रंग बदलला की लगेच यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कोणतंही वाटण न टाकता एकदम सोप्या पद्धतीने भाजी तयार होते. चपातीसोबतसुद्धा अप्रतिम लागते, परंतु पुरीसोबत बातच वेगळी आहे, खूपच मस्त लागते. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची. त्यानंतर कांदा थोडासा परतला गेला की लगेच टोमॅटो टाकून घ्यायचा आणि ते कमी गॅस ठेवून आपला कांदा आणि टोमॅटो छान असं परतून घ्यायचा आहे. अगदी कमी वेळेमध्ये हे जेवण तयार होतं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजेच कांदा टोमॅटो लवकर मऊ हवा म्हणून मी इथे थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर गरम मसाला 1 चमचा टाकून घेतलेला आहे. पुन्हा घरगुती मसाला आहे तो 1 चमचा आणि थोडंसं लाल तिखट देखील यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता छान असं परतून घ्यायचे आहे ते पावडर मसाले. बटाट्याची भाजी सगळ्यांना आवडते, अप्रतिम लागते. कोणत्याही पद्धतीने बनवले तर छानच लागते, परंतु या सोप्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. त्यानंतर आता छान असं मसाले आपले परतून झालेले आहे. उकडून घेतलेले बटाटे हाताने अशा प्रकारे कुस्करून टाकायचे आहे. जास्त बारीक नाही करायचे, असे एकदा फोडायचे फक्त, कारण कट जर करून टाकले तर ती चव वेगळी येते. अशा प्रकारे जर कुस्करून जर टाकले तर भाजीची चव ही दुप्पट होते. तर आता बटाटे टाकून घेतल्यावर आता यामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. आता यामध्ये थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर मग भाजीची चव ही जाते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि इथे मी 2-3 ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे. मीडियम साईजचे ग्लास आहेत तर मी ते टाकून घेतलेलं आहे पाणी पूर्णतः यामध्ये. आता कमी गॅस ठेवून आपल्याला ही भाजी जी आहे छान अशी उकळून घ्यायची आहे. आता अगोदर आपण मीठ टाकलेलं होतं, चवीनुसार थोडंसं मीठ देखील टाकून घ्यायचं आहे अगोदर थोडंसं टाकल्यामुळे. आणि आता कमी गॅस ठेवून छान अशी भाजी आपली शिजवून घ्यायची आहेत. आता आपलं पुऱ्याचं पीठ देखील छान असं भिजलेलं आहे. आपण पुऱ्या लाटायला घेऊयात. भाजी उकळते तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती आपण पुऱ्या बनवणार आहोत. तर इथे पीठ छान असं भिजलेलं आहे. यातला एक उंडा काढून घ्यायचा आणि याचे छोटे छोटे आपल्या पुरीच्या आकारामध्ये उंडे तयार करून घ्यायचे आहे. म्हणजे लाटायला सोपं जातं झटपट. छोटे बनवायचे असतील तर तुम्ही यापेक्षा छोटे घेऊ शकता, यापेक्षा मोठे घेऊ शकता. तर मी इथे थोडासा मोठाच घेतलेला आहे. छोटी जर वाटली तर मी अजून यापेक्षा थोडासा मोठा वाढवणार आहे. तर याला पुऱ्या लाटताना पीठ अजिबात लावायचं नाही, नाहीतर तेलामध्ये तळताना सगळं पीठच होईल. त्यामुळे थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आणि इथे पुरी लाटून घ्यायची. बघू शकता जास्त पातळ नाही, जास्त जाडीसुद्धा केलेली नाही, म्हणजे चपातीपेक्षा थोडीशी जाडसर ठेवायची आहे, त्यामुळे छान अशी फुगते. तर मला वाटते पुरी थोडीशी छोटी छोटी होते, तर मी आता दोन्ही उंडे जे आहे ते एकत्र करून एक पुरी त्याची लाटून घेणार आहे. तर बघू शकता थोडीशी मोठी लाटली तर छान वाटते, जास्त छोटी पण नसावी पुरी, किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही ती पुऱ्या बनवून घेऊ शकता. तर मी इथे तुम्हाला 2-3 बनवून दाखवते, त्यानंतर सगळ्या अशाच प्रकारे लाटून घेणार आहे. तर थोडीशी मोठी आहे आणि मोठी असल्यावरती छान दिसते, एकदम छोटी असली खूपच नाजूक वाटते, त्यामुळे मीडियम साईजच्या पुऱ्या अशा लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे सगळ्या, बघू शकता ताटामध्ये ठेवलेल्या आहे. आता गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं, थोडंसं पिठाचा उंडा त्यामध्ये किंवा पीठ टाकून बघायचं. तर पीठ टाकल्या टाकल्या ते अजिबात लाल झालेलं नाही, तर छान असं आपलं तेल तापलेलं आहे, जास्त कडकडीत देखील नसावं. त्यानंतर गॅस इथे कमी करून घ्यायचा पुरी टाकल्यावरती. पुरी टाकल्याच्या नंतर आता गॅस फुल करायचा आणि फुल गॅसवरती ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता किती छान अशी टम्म आपली ही पुरी टाकल्या टाकल्या लगेच फुगलेली आहे. कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे, खूपच मस्त मऊ लुसलुशीत आतमध्ये आहे, तर वरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत ही पुरी झालेली आहे. तर एक पुरी इथे तळून तयार झालेली आहे, दुसरीसुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते.
या पद्धतीने पीठ जर भिजवलं पुरीचं तर पुऱ्या खरंच खूपच छान येतात. लाटताना जास्त पातळ लाटू नये किंवा जास्त जाड्या पण ठेवू नयेत. तर दुसरी पुरी छान टम्म अशी फुगलेली आहे. एकदम मस्त अशा पुऱ्या इथे तयार झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारच्या मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. आपली भाजी देखील तिकडे उकळलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने नाश्त्याला सुद्धा तुम्ही अशा प्रकारची पुरी भाजी नक्की बनवून खा, खूपच मस्त लागते. किंवा मग काही स्पेशल बनवायचं असेल तेव्हासुद्धा अशा प्रकारची पुरी भाजी बनवली जाऊ शकते. तर दुसरी देखील पुरी एकदम मस्त टम्म अशी फुगलेली आहे. तर आपण आता तिसरी देखील बघूयात की किती फुगते, कारण पुऱ्या खूपच मस्त झालेल्या आहेत, मस्त टम्म फुगलेल्या आहेत सगळ्याच पुऱ्या. आणि पुऱ्यांचा कलर देखील खूपच अप्रतिम आलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पुरी भाजीची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर एका चढ एक सगळ्याच पुऱ्या एकदम मस्त टम्म फुगलेल्या आहे. सगळ्या पुऱ्या मी ते तळून घेतलेल्या आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. आपली भाजी देखील मस्त छान अशी उकळली गेलेली आहे, अप्रतिम भाजी झालेली आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये पुऱ्या ठेवून घेतलेल्या आहे, त्यासोबत मस्त भाजी घेऊयात बटाट्याची. गरमागरम भाजी आणि पुरी अप्रतिम. जर कोणी पाहुणे आले तर नक्कीच बनवून बघा या सोप्या पद्धतीने पुरी आणि भाजी. तर भाजी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घ्यायची आणि प्लेटमध्ये मस्त गरमागरम भाजी काढून घ्यायची. तर किती सोपी पद्धत आहे पुरी भाजी बनवण्याची, नक्की सोप्या पद्धतीने तुम्ही देखील बनवून बघा. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तर इथे प्लेटमध्ये मी आता भाजी काढून घेतलेली आहे. मस्त भाजी झालेली आहे, पुरीसुद्धा खूपच मस्त झालेली आहे. यासोबत कांदा घ्यायचा, आवडल्यास लिंबू देखील घेऊ शकता. तर पुरी भाजीची रेसिपी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. पूर्णतः पुरी अजूनही फुगलेली आहे. वरचं आवरण जे आहे ते मस्त कुरकुरीत एकदम पातळ आहे आणि आतमध्ये एकदम मऊ लुसलुशीत ही पुरी आहे. तर मी तुम्हाला खोलून दाखवते, पुरीचं वरचं आवरण एकदम पातळ आहे, मध्ये मऊ लुसलुशीत आहे आणि पाठीमागचं साईडचं आवरण देखील बघू शकता, खूपच छान आलेलं आहे. तर इथे पुरी भाजी एकदम मस्त आणि स्वादिष्ट तयार झालेली आहे. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.